दोन हजार चोवीस. यंदाची गणेश चतुर्थी चार राशींसाठी ठरणार खास. सात सप्टेंबरपासून सोन्यासारखं उजळणार नशीब. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. यंदा गणेशोत्सवाला विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे. यावेळी गणेश चतुर्थीला अनेक शुभ योग तयार होत आहेत. या काळात अनेक ग्रहांच्या चाली बदलत आहेत, ज्याचा परिणाम सर्व राशींवर होईल. यंदा सात सप्टेंबरला गणेश चतुर्थी आहे. यंदाच्या गणेश चतुर्थीला सर्वार्थ सिद्धी योग, रवी योग, ब्रह्म योगासारखे शुभ योग बनत आहेत. हा काळ अनेक राजयोगांनी संपन्न झाल्यामुळे याचा विशेष लाभ चार राशींना होणार आहे. या राशींवर बाप्पाची विशेष कृपा राहील. या भाग्यवान राशी नेमक्या कोणत्या जाणून घेऊया. सात सप्टेंबर पासून या राशींना सोन्याचे दिवस. वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांसाठी गणेश चतुर्थीचा सण अनेक चांगल्या बातम्या घेऊन येईल. गणपतीच्या कृपेने तुमच्या जीवनातील अडचणी दूर होतील, कौटुंबिक जीवन सुधारेल आणि आई वडिलांसोबतच्या नातेसंबंधात गोडवा वाढेल. कामाशी संबंधित प्रवास फायदेशीर ठरतील आणि तुमचे ध्येय साध्य करण्यासाठी तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळू शकेल. यामुळे तुमची बौद्धिक क्षमताही वाढेल. कन्या रास. गणेश चतुर्थीनंतर कन्या राशीचे लोक त्यांच्या ज्ञानाचा योग्य वापर करू शकतील. या काळात तुम्ही जे बोलाल त्याचा लोकांवर प्रभाव पडेल आणि सोशल मीडियावर तुम्ही प्रसिद्धी मिळवू शकता. जुनी प्रलंबित कामं यावेळी पूर्ण होतील. जीवनात सुख समृद्धी राहील आणि कुटुंबात एखादा नवीन पाहुणा येण्याची शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी तुम्ही तुमच्या कामाने सर्वांचं लक्ष वेधून घ्याल आणि सहकाऱ्यांशी तुमचे संबंध चांगले राहतील. तब्येतही सुधारेल. तूळ रास. तूळ राशीच्या लोकांसाठी गणेश चतुर्थीचा काळ शुभ राहील. जर तुम्हाला वाटलं की नशीब तुमच्या बाजूने नाही, तर ही धारणा बदलेल. श्री गणेशाच्या कृपेने नशीब तुमच्या सर्व कामात साथ देईल. नोकरीच्या शोधात असलेल्या लोकांना या काळात सकारात्मक परिणाम मिळू शकतात. तुम्हाला काही नवीन लोक भेटतील, जे चांगले मार्गदर्शक सिद्ध होतील आणि त्यांचा सल्ला तुमच्या जीवनात बदल घडवून आणेल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीचे लोक समाजात स्वतःची वेगळी ओळख निर्माण करण्यात यशस्वी होतील. तुमच्या कामाच्या पद्धतीत थोडासा बदल करून तुम्ही उत्तम यश मिळवू शकता. हा काळ विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक प्रगतीचा असेल आणि पालकांना तुमचा अभिमान वाटेल. या काळात तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असेच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.